नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. आजचा व्हिडिओ असणार आहे खूप जास्त स्पेशल आणि स्त्रियांसाठी खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी ज्यांना ब्युटिफुल दिसायचं आहे, ज्यांना या सणासुदीला फंक्शन्सला खूप जास्त उठून आणि सुंदर दिसायचं आहे, त्याचबरोबर आखीव रेखीव फिट आणि परफेक्ट दिसायचं आहे साडीमध्ये, त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे.
एरवी सलवार कुर्ता, जीन्स असे आरामदायी कपडे आपण सर्वजणी वापरत असलो तरी देखील सणासुदीला, फंक्शन्सला किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी साडी ही आवर्जून घातली जाते. साडी हा खरं तर आपला खूप सुंदर असा पोशाख मानला जातो. साडीमध्ये प्रत्येक महिला ही सुंदरच दिसते असं म्हटलं तरी हरकत नाही. साडी घातल्यानंतर प्रत्येक महिला ही सुंदरच दिसते. अशी कधीतरी साडी नेसल्यानंतर आपलं वाढलेलं पोट मात्र लगेचच लक्षात येतं. एरवी जीन्स, पंजाबी ड्रेस यासारख्या कपड्यांमध्ये झाकलं जाणारं पोट साडी घातल्यावर मात्र अगदी लक्षात येईल इतकं उठून दिसतं. मग आता कधीतरी साडी घालायची म्हटल्यावरती आपल्याला सुंदर आणि परफेक्ट असं दिसावंच लागेल. पण नेमकं इथेच गडबड होते. आपण साडी नेसायला आणि आपलं वाढलेलं पोट बाहेर दिसायला किती विचित्र वाटतं ना ते. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत असे 3 व्यायाम सांगणार आहे जे तुम्हाला आजपासूनच करायला सुरुवात करायची आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला खूप वेळ देण्याची गरज नाहीये. तुमच्या दिवसभरातील तुम्हाला फक्त 15 ते 20 मिनिट किमान तुम्हाला काढायचे आहेत आणि हे 3 व्यायाम घर बसल्या तुम्हाला करायचे आहेत, ज्याच्यामुळे तुमचं साडीमध्ये पोट अजिबात दिसणार नाहीये. आता गणपती यायला, दिवाळी, दसरा या सगळ्या सणांना थोडासा कालावधी राहिलेला आहे, पण या 1 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमचं पोट आणि तुमची वाढलेली कंबर जर जाड झालेली असेल तर हे सगळं तुम्ही सडपातळ करू शकता आणि रिझल्ट तुम्हाला फक्त आठवड्याभरात दिसणार आहे. असेच 3 प्रभावी व्यायाम मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आता तुम्ही काय करायचंय, आजपासूनच हे व्यायाम करायला सुरुवात करायची आहे. किमान तुम्हाला अर्धा तास स्वतःसाठी तुम्ही काढूच शकता. जर तुम्हाला फिट आणि परफेक्ट दिसायचं असेल या सणासुदीला तर मग आजपासूनच हे व्यायाम करायला सुरुवात करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे कंटेंट आपल्या चॅनलवरती येत असतात ज्याच्यापासून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पाहूयात आपला पहिला व्यायाम कोणता आहे जो तुम्हाला साडीमध्ये पोट दिसू नये, कंबर तुमची बारीक व्हावी यासाठी करायचा आहे. चला मग पाहूयात पहिला व्यायाम.
तर मैत्रिणींनो, पहिला जो आपला व्यायाम आहे तो म्हणजे स्टँडिंग साईड क्रंच. इथे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत व्यायाम शेअर करणार आहे, त्याचबरोबर या व्यायामाचे काय फायदे आहेत तुमच्या शरीरासाठी ते देखील सांगणार आहे. स्टँडिंग साईड क्रंच याच्यामुळे तुमचं साईड बेली फॅट जी असते ती कमी होते, बेली फॅटसुद्धा कमी होते. पोटावरती ताण पडल्यामुळे जर तुम्हाला ॲब्स वगैरे करायचे असतील त्याच्यासाठी देखील हा एकदम परफेक्ट असा व्यायाम आहे. म्हणजे तुमचे ॲब्ससुद्धा बनणार आहेत आणि पोटाची चरबी देखील कमी होणार आहे या एका व्यायामामुळे. सोबतच हा व्यायाम जो आहे तो बिगिनर्स फ्रेंडली आहे, म्हणजे तुम्ही नवशिके जरी असाल तरी देखील तुम्ही हा व्यायाम आजपासूनच फॉलो करू शकता, ज्याच्यामुळे तुमचं बेली फॅट आणि पोटाची चरबी जी आहे ती सगळी तुम्हाला हळूहळू वितळताना दिसणार आहे. तुमच्या पोटाच्या स्नायूंना ताकद मिळते आणि पोटाचे स्नायू तुमचे स्ट्रेच झाल्यामुळे पोटाची चरबी देखील झटपट कमी होण्यास सुरुवात होईल. तर कोणीही फॉलो करू शकेल असे हे व्यायाम आहेत, त्यामुळे तुम्ही देखील आजपासूनच हा व्यायाम सुरू करा. शरीराला स्थिरता येईल आणि एनर्जेटिक वाटेल. तर करायचं किती वेळा? तर दोन्ही साईडला तुम्हाला 20-20 वेळा करायचं आहे, म्हणजे एका पायाचं 20 वेळा आणि दुसऱ्या पायाचं 20 वेळा. या पद्धतीने तुम्हाला हा व्यायाम फॉलो करायचा आहे. सोबतच हळूहळू तुम्हाला वाढवायचा आहे, म्हणजे 20चं 30, 40, 50 असं तुम्ही हळूहळू वाढवा. एकदम एकाच दिवशी जर जास्त कराल तर मग तुमचे हातपाय दुखायला सुरुवात होईल. याच्यामुळे तुमची साईड फॅट लवकर कमी होईल आणि बॉडीला चांगला स्ट्रेच मिळतो. हा झाला तुमचा पहिला व्यायाम, ज्याच्यामुळे तुम्हाला एकदम जास्त बेनिफिट मिळणार आहेत पोट आणि साईड फॅट कमी करण्यासाठी. आता पाहूयात आपला दुसरा व्यायाम. तर दुसरा व्यायाम आहे वेस्ट ट्विस्ट किंवा ज्याला आपण रशियन ट्विस्ट असं म्हणू शकतो, जो तुम्हाला खाली जमिनीवरती बसून करावा लागतो. व्यायामाचा व्हिडिओ इथे मी शेअर करते. व्हिडिओ बघत बघतच तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सुद्धा देते. याच्यामुळे देखील तुमच्या पूर्ण संपूर्ण जी कमरेची भोवतीची फॅट आहे, म्हणजे कंबर स्लिम करण्यासाठी तुम्हाला हा व्यायाम बेस्ट ठरतो. याच्यामुळे तुमची जी कंबर आहे ती दोन्ही साईडला वळली जाते आणि ज्यामुळे कमरेची साईडची जी फॅट असते कमरेला तुमच्या एक छान असं 36ची कंबर 34ची होईल अशी तुम्हाला मी गॅरंटी देते. याच्यामुळे तुमची कंबर जी आहे ती कमी होणार आहे आणि साडीमध्ये तुम्ही एकदम स्लिम आणि फिट दिसणार आहात. त्याचबरोबर ही एक्सरसाइज पोटाचे स्नायू मजबूत करते, त्यामुळे पोटाची चरबी कमी होऊन पोट सपाट होण्यास मदत होते. वेस्ट ट्विस्टमुळे कोर मसल मजबूत होतात, शरीराला चांगला आकार मिळतो, मांड्या, कंबर आणि पोटाजवळील स्नायूंचा व्यायाम होतो. हा व्यायाम पाठीच्या कण्याला आधार देणाऱ्या स्नायूंना बळकट करतो, ज्यामुळे तुमचं डायजेशन म्हणजे तुमचं पचन सुधारतं आणि पचन सुधारल्यामुळे कॅलरीज बर्न व्हायला मदत होते आणि जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करतं.
तर या व्यायामामुळे तुमच्या भरपूर जास्त कॅलरीज बर्न होतात. सोबतच तुम्हाला हा व्यायाम 15-15 वेळा करायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडला 15-15 वेळा करायचे. जसं की पहिल्या व्यायामाचं सांगितलं तसंच या व्यायामाचं देखील तुम्ही हळूहळू वाढवू शकता. काउंट तुम्ही 15चे 20, 20चे 25 असे हळूहळू तुम्हाला जसं जमेल जसं सोसेल तसं तुम्ही ते वाढवू शकता. आता आपला पुढचा शेवटचा आणि तिसरा महत्त्वाचा व्यायाम म्हणजे रिव्हर्स लंजेस. येस, तर ही एक one of the best exercise आहे संपूर्ण तुमच्या ओव्हरऑल बॉडीवरची फॅट बर्न करण्यासाठी. या व्यायामामुळे कंबर आणि तुमचे पाय जे आहेत त्याचे मसल्स टोन होतात, म्हणजे तुमच्या मसल्सला छान आकार येतो. कमरेची चरबी आणि पायाची चरबी एक साथ कमी करण्यासाठी हा एकदम बेस्ट व्यायाम आहे. हा व्यायाम जर तुम्ही नियमित केला तर तुमच्या पोटावरच्या चरबीसोबतच तुमच्या पायावरची चरबी देखील कमी व्हायला मदत होईल. सोबतच या व्यायामामध्ये रिव्हर्स लंजेसमध्ये फॉरवर्ड लंजेससारखा तुम्हाला खूप जास्त ताण येत नाही तुमच्या शरीरावरती, गुडघ्यांवरती ताण येत नाही, त्यामुळे हा व्यायाम सगळ्यांना बिगिनर्सला देखील करायला खूप सोपा आहे. सोबतच तुम्हाला जर पिरियड्स वगैरे असतील तर पिरियड्सची वेदना कमी करण्यासाठी देखील हा व्यायाम एकदम बेस्ट आहे. त्यामुळे हा व्यायाम नियमित आणि डेली केला तर तुम्हाला छान आणि बेस्ट असा रिझल्ट लवकरात लवकर मिळायला मदत होईल. सोबतच तुमच्या पाठीच्या कण्याला देखील आधार मिळतो आणि कंबरदुखीचा जर तुम्हाला त्रास असेल तो देखील त्रास तुमचा या व्यायामामुळे कमी होणार आहे. तर हे तीनही व्यायाम आहेत ना ते एकदम बिगिनर्स फ्रेंडली आहेत, नवशिके करू शकतील इझिली असे आहेत आणि एकदम सोपे आहेत, स्टँडिंग आहेत, खूप जास्त उछलकूद किंवा खूप जास्त उड्या वगैरे मारण्यासारखे व्यायाम नाही आहेत. घरगुती घरातल्या घरात करता येणारे अगदी सोपे आणि गृहिणींना देखील आरामात करता येतील असे हे सगळे व्यायाम आहेत. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही हा व्यायाम जर आजपासून सुरुवात केले तर तुम्हाला 15 दिवसातच रिझल्ट दिसेल तुमच्या चरबीमध्ये आणि तुमची चरबी जी आहे, तुमची जी फॅट आहे ती हळूहळू बर्न व्हायला सुरुवात होईल. कारण हे तीनही जे व्यायाम आहेत ना ते खूप जास्त हार्ड आहेत, म्हणजे करायला सोपे आहेत पण त्याचे बेनिफिट्स खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत, ज्याच्यामुळे तुमची चरबी खूप जास्त फास्ट फास्ट कमी होणार आहे. कारण याच्यामुळे करायला जरी सोपे असले तरी तुमच्या बॉडीवरती, तुमच्या पोटावरती किंवा थाईसच्या तुमच्या मसल्सवरती खूप जास्त स्ट्रेच येतो आणि जेवढं तुमच्या बॉडीवरती स्ट्रेच येतो ना तेवढं तुमचं जे मसल्स आहेत ते मसल स्ट्रॉंग होतात आणि त्याच्यामुळेच तुमचं वजन जे आहे ते कमी व्हायला सुरुवात होते, फॅट बर्न व्हायला सुरुवात होते. तर यासोबत तुम्हाला प्रॉपर डाएटसुद्धा फॉलो करायचा आहे. डाएट जर कोणता करायचा याचा जर तुम्हाला प्रश्न असेल तर त्याचासुद्धा गृहिणींसाठी एकदम स्पेशल आणि सिम्पल असा Dietplan आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चॅनलवरती देखील भरपूर डाएट प्लॅन्स आहेत, जाऊन तुम्ही तो Dietplan चेक करा. या तीनही व्यायामांसोबत तुम्ही तो Dietplan फॉलो करा. बघू शकता तुम्ही 15 दिवसामध्ये तुमचं पोट बऱ्यापैकी कमी झालेलं तुमच्या लक्षात येईल. आणि ऑलरेडी जर तुमचं पोट एकदम थोडंसंच असेल तर ते 15 दिवसामध्ये एकदम सपाट झालेलं तुमच्या लक्षात येईल. आणि मग वेळ कशाला घालवता, आजपासूनच व्यायामांना सुरुवात करा आणि या गणपतीला, या सणासुदीला किंवा कोणत्याही घरातल्या फंक्शनला एकदम फ्लॉन्ट करा. मस्तपैकी साडी घाला आणि स्वतःला एकदम प्रेझेंटेबल बनवा आणि कॉन्फिडेंटली तुम्ही सगळ्या नातेवाईकांमध्ये अगदी उठून दिसाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर नक्की तुम्ही हे व्यायाम फॉलो करून बघा, रिझल्ट एकदम उत्तम आहे. कारण मी स्वतः हे व्यायाम फॉलो करायला सुरुवात केलेली आहे. प्रेग्नेन्सीनंतर आपल्याला बऱ्यापैकी पोटाच्या चरबीचा खूप जास्त त्रास होतो आणि जेव्हा आपण साडी घालतो तेव्हा मग हा जे पोट असतं आपलं ते एकदम उठून दिसतं. त्यामुळे जर तुम्हाला चरबी कमी करायची असेल तर आजपासूनच हे तीनही व्यायाम करायला सुरुवात करा. चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि हा हे चॅलेंज कोण कोण ॲक्सेप्ट करणार आहे की 15 दिवसामध्ये तुम्ही देखील हे तीनही व्यायाम करून तुमच्या पोटाची चरबी कमी करणार आहात का? जर तुम्हाला चॅलेंज ॲक्सेप्ट असेल तर लगेच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.